लोकसभेमध्ये झालेली हार आणि त्यानंतर सत्ताधाऱ्यांच्या मनात असलेले उघडपणाने दिसत असलेले कटकारस्थान हे बघितल्यानंतर महाराष्ट्रात दंगली पेटणार हे काही वेगळं सांगायला नको. खरं तर पोलिसांनी ह्याच्यात विशेष खबरदारी घ्यावी. स्टेट स्पॉन्सर्ड दंगली होणार असतील तर त्याला कोण अडवणार? एखाद्या संताने काय बोलावं ह्याला मर्यादा आहेत. उच्च कोटीची संत परंपरा महाराष्ट्र राज्याला लाभली आहे, आपल्या मराठी मातीला लाभली आहे. प्रत्येक जाती धर्माचे संत आपण बघितलेत. असे वेगवेगळ्या जाती धर्माचे विरुद्ध त्या त्या प्रचलित पद्धतींविरुद्ध बोलणारे होते, पण दुसऱ्या धर्माविषयी दुसऱ्या जातीविरुद्ध कधी त्यांनी अपशब्द किंवा त्यांना दुखावणारे काही बोल बोल काढलेत का, असं कधीच झालं नाही. आज जे काही रामगिरी महाराज म्हणालेत त्याच्यातनं साहजिक आहे की कोणीतरी दुखावलं जाणार, आणि मुख्यमंत्र्यांनी त्याचं का समर्थन केलं हे मला काही कळत नाही. किंबहुना अशा ह्याच्या म्हणजे आता जे रामगिरी महाराज बोलले आहेत ते मुद्दामून बोलल्यासारखं दिसतंय, पण आपण समोर असताना रामगिरी महाराजांनी हे बोलू नये किंवा बोलले असतील तर ते चुकीचं आहे असं निदान मुख्यमंत्र्यांनी तरी बोलायला पाहिजे होतं. स्वतः त्याचं समर्थन करणं हे काही योग्य आहे असं मला वाटत नाही. महाराष्ट्रातली सामाजिक परिस्थिती, महाराष्ट्रातली धार्मिक परिस्थिती, सामंजस्य हे अबाधित राहावं यासाठी सरकारने प्रयत्न करावं, न की अशा काही शाब्दिक कारणांवरनं या जातींमध्ये धर्मामध्ये द्वेष होईल अशी वाक्य वाक्य वापरून या देश या महाराष्ट्राला अस्थिर करू नका. आपल्या हाताने आपण महाराष्ट्राला आग लावतोय हे न समजण्यासारखी गोष्ट आहे. संत महात्मे कधी असं वाईट बोलतात का? म्हणजे दुसऱ्याला चिडवण्यासाठी एखादा वाक्योच्चार करणं हा ठरवून केला केला जातो. मला वाटतं की ह्या सगळ्याकडे हिंदू समाजाने आणि मुसलमान समाजाने, शीख समाजाने, ख्रिश्चन समाजाने संवेदनशील होऊन बघावं, याच्यातला राजकीय डाव ओळखावा आणि या मतांच्या राजकारणासाठी निष्कारण आपण सुळीवर दिला जातोय, आपण आप आपला घात केला जातोय हे जरा जनतेने ओळखावं.